क्लब चंद्रपूर आयोजित या भव्य टेनिस बॉल क्रिकेट सामन्याच्या सर्व आयोजक व स्पर्धकांना सदिच्छा देतो, शुभकामना देतो. या मंचावर या कार्यक्रमाच्या निमित्ताने उपस्थित श्री मिलिंद भाऊ कोतपल्लीवार, श्री पारितोष, श्री सुभाष, श्री वैभव व या स्पर्धेच्या माध्यमातून समाजाचा गौरव वाढवणारा गौरव झुलकंटीवार व सर्व त्यांची आयोजक टीम यांचं कौतुक करतो, अभिनंदन करतो. खरं तर पुढच्या वर्षी आपण सर्वजण एकत्रित येऊन या ठिकाणी संकल्प केला आहे की कोमटी प्रीमियर लीग या ठिकाणी आयोजित करावी. माझ्या त्यालाही शुभकामना आहे. पुढे जा, आम्ही सोबत आहोत आणि शक्तीने सोबत आहोत. पण या अगोदर एक कन्सेप्ट, कल्पना माझ्या डोक्यात काही महिन्यापूर्वी आली होती, पण आज तुम्हाला बघितल्यावर मला विश्वासाने वाटतंय की या कल्पनेला तुम्ही मूर्त स्वरूप देऊ शकाल. खरं तर जेव्हा मी मुंबईला जातो, मॅजेस्टिक आमदार निवासमध्ये साधारणतः 1995 ते 2014 पर्यंत मी मॅजेस्टिक मध्ये राहायचो आणि जेव्हाही जायचो तेव्हा एका ग्राउंडवर अनेक स्पर्धक क्रिकेट खेळताना बघायचो आणि त्यातून कधी ऐकायचो की आंतरराष्ट्रीय स्तरावरचे क्रिकेट प्लेयर, स्पर्धक हे तिथून तयार झाले, कोणी रणजीमधून तयार झाले, रणजीसाठी स्पर्धक तयार झाले. आपल्याही चंद्रपूरमध्ये क्रिकेट खेळणाऱ्यांची संख्याही कमी नाही आणि गुणवत्ताही कमी नाही. फक्त त्याला योग्य पद्धतीने मदत करण्याची आवश्यकता आहे. जसं कोळसा खाणीत हिरे सापडतात असं म्हणतात, आपल्याकडे काही हिरे दिसत नाही, पण कोळसा खाणीतले हिरे म्हणजे असे क्रिकेट प्लेयर किंवा कलावंत जे आपल्या जिल्ह्याचा गौरव आणि यासाठी माझी अपेक्षा अशी होती की या ठिकाणी एक चांगली क्रिकेट अकादमी तयार करावी, ज्यामध्ये आपल्याला चांगली प्रॅक्टिस करता येईल. पण प्रश्न आला की चालवायची कोणी? पण तुम्ही जर पुढाकार घेत असाल तर निश्चितपणे एक आपण उत्तमातली उत्तम, ज्यामध्ये आपल्याला उत्तम स्पर्धक जन्माला निर्माण करता येईल, त्या क्रिकेट अकादमीचं एक स्वप्न हे पूर्ण होऊ शकेल. आणि त्या दृष्टीने आपल्यापैकी ज्यांना इंटरेस्ट आहे, जे फक्त व्यवसाय एक व्यवसाय, व्यवसाय दुने व्यवसाय करत नाही, तर या व्यवसायासोबत जे व्यापारी करतात आणि क्रिकेट से भी प्यार करते हैं, ऐसे आपल्या समाजाचे लोक यांनी एक टीम बनवावी. म्हणजे मी VCAच्या अध्यक्षांशी बैठक करून एक क्रिकेट चांगली अकादमी अकादमी सोपी आहे, पण ती चालवायसाठी मिशन मोडमध्ये काम करावं लागतं. या मिशन मोडमध्ये काम करण्याची जर तुमची तयारी असेल तर आपण एक अप्रतिम अकादमी तयार करू आणि मग विश्वास आहे की मग या अकादमीतून तो दिवस दूर नाही की कधीतरी टेस्ट मॅच मध्ये खेळणारा एक प्लेयर आमचा असेल, 2020 मध्ये खेळणारा आमचा प्लेयर असेल, रणजीमध्ये खेळणारा आमचा प्लेयर असेल. पण त्यासाठी मात्र परिश्रम आणि कष्टाची आवश्यकता आहे. ती कष्ट तुम्ही कराल हा विश्वास मला आहे. करता आता आपण देशातली राष्ट्रीय शालेय क्रीडा स्पर्धा घेतली, जे 28 8 केंद्रशासित प्रदेशातून विद्यार्थी आले आणि मग आनंद तेव्हा झाला जेव्हा हे सर्वजण आपल्या जिल्ह्याचं कौतुक करत गेले की अशी स्पर्धा आम्ही बघितली नाही. इतका तो आपला तो खेळाचा उत्सव आपण साजरा केला. आज सुदैवाने इतर जिल्ह्यांनी हेवा करावा इसक्या पायाभूत सुविधा या आपण निर्माण करतोय. चंद्रपूरच्या स्टेडियमला सुद्धा कोटीची अजून मान्यता दिली. बल्लारशाचं स्टेडियम इतरांनी ईर्षा करावी, हेवा करावं असा आपला आहे. बाबूपेठमध्ये आपण स्टेडियम केलं. सैनिक शाळेमध्ये जर तुम्ही गेला तर तुमच्या लक्षात येईल की तिथचं फुटबॉल ग्राउंड याला युरोपियन फुटबॉल असोसिएशननी सुद्धा मान्यता दिली. आता आपण घुग्घुसचं स्टेडियम निर्माण करण्याचं काम करतोय. मूलचं स्टेडियम झालं, पोंभुर्ण्याचं स्टेडियम झालं, अत्याधुनिक जिम आपण करतोय. महाराष्ट्रातलं सर्वात उत्तम जिम पोलिसांचं हे चंद्रपूरमध्ये आहे. जेव्हा स्वर्गीय बिपिन रावत यांच्या नावाने देशामध्ये सर्वात पहिलं जिम हे उभं करण्याचं काम हे आपल्या चंद्रपूरमध्ये झालं. आज मूलमध्ये जिम आहे, आज पोंभुर्ण्यात जिम आहे, चंद्रपूरमध्येच नव्हे तर आता जिल्ह्या जिल्ह्यामध्ये अत्याधुनिक जिम हे पुरुषांसाठी, तरुणांसाठी व तरुणींसाठी करण्यासाठी सुद्धा आत्ताच्या DPDC मध्ये मी 15 कोटी रुपयाला मान्यता दिली की कोणतंही तहसील असं काम कामा नये. दारूची दुकानं वाढत आहे आणि जिम कमी होत आहे. शरीराचं पोषण करणारं जिम वाढावं, शरीराचं शोषण करणारी दारू ही कमी व्हावी आणि व्यसनमुक्त समाज हा मैदानातच जन्माला येऊ शकतो, हा दारूच्या दुकानात कदापिही जन्माला येऊ शकत नाही. अभिमान प्रत्येक आईला आणि वडिलांना मैदानात खेळणाऱ्याचा असेल, बिअर बारमध्ये बसून काचेचे ग्लास घेणाऱ्याचा अभिमान कोणालाही असू शकत नाही. आपल्या माहितीकरता सांगतो की एक दारूचा व्यवसाय करणारा जेव्हा जावई शोधायला गेला तेव्हा मला सांगत होता की माझा जावई निर्व्यसनी पाहिजे. म्हटलं चांगला धंदा आहे, तू लोकांना व्यसनी कर आणि तुला जावई व्यसनी पाहिजे. मी तर देवापाशी प्रार्थना करेल की रोज एक खंबा पिणारा जावई तुझ्या.
आणि म्हणून आपण सर्वांनी या केपीएलच्या माध्यमातून आपला हा हेल्थ मिशन हेल्थ या निमित्ताने सुरू करावी. त्यासाठी मनापासून, हृदयापासून सदिच्छा आणि माता वासवी कन्यका परमेश्वरी तुम्हाला भरभरून आशीर्वाद देवो आणि या मैदानावर या स्पर्धांचा गौरव वाढवण्यासाठी उत्तम आयोजन करण्याची शक्ती आणि ऊर्जा माता वासवी कन्यका परमेश्वरी देवो. खूप खूप धन्यवाद.